श्रीमंताचा बालाजी सोन्या चांदीनं मढविला, श्रीमंताचा बालाजी सोन्या चांदीनं मढविला, माझा पंढरीचा पांडुरंग पाना फुलात राजी झाला, पाना फुलात राजी झाला. केशरी पताका फडके तिन्ही लोका, केशरी पताका फडके तिन्ही लोका, हृदयाचा ठोका विठ्ठल विठ्ठल. प्रेमाची सावली दिंडीची पाऊली, प्रेमाची सावली दिंडीची पाऊली, वारकऱ्यांची माऊली विठ्ठल विठ्ठल. जनाचा विचार माया परोपकार, जनाचा विचार माया परोपकार, मानवता शिखर विठ्ठल विठ्ठल. सावळा रंग कीर्तन अभंग, सावळा रंग कीर्तन अभंग, भजनात दंग विठ्ठल विठ्ठल. पंढरपूर वारी विश्वात न्यारी, पंढरपूर वारी विश्वात न्यारी, नांदे घरी दारी विठ्ठल विठ्ठल. तुकाच्या गाथेत नामकीर्तनात, तुकाच्या गाथेत नामकीर्तनात, माझ्या माय बापात विठ्ठल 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 विठ्ठल.